चिकन मटन बिर्याणीसारखीच टेस्ट आणि तेही व्हेज पुलावमध्ये. आणि यामध्ये आपण सोयाबीनचा वापर करून आपण एका सिट्टीमध्ये अगदी बिर्याणीसारखा पुलाव बनवणार आहे. तर थोडाही वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटीभर सोयाबीन घेतले आणि हे गरम पाण्यामध्ये मी 5 मिनटं ठेवून दिले होते. आता गरम पाणी यामधलं काढून घेतले आणि परत थंड पाण्याने 1-2 वेळा धुवून पिळून घेतले चांगलं हे सोयाबीन, जेणेकरून याचा वास जो काय असतो तो निघून जातो. आता यामध्ये एक साधारण 3 ते 4 चमचे दही घालून घ्यायचं. दही घालून घेतल्यानंतर दही चांगलं आपण ह्या सोयाबीनला लावून घेऊयात. आता त्यामध्ये 1 चमचा प्लेन जे लाल तिखट असतं ते घालून घेतले आणि बिर्याणी मसाला 1 किंवा 1.5 चमचा होईल इतपत घालून घ्यायचा आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता मीठ घालूया. तर मीठ इथं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण नंतर आणि मीठ घालणार आहे. आणि लसूण एक 7-8 पाकळ्या मी सोलून घेतल्या होत्या, त्या ठेचून आता यामध्ये आपण घालून घ्यायचं. आणि हे आता एक 5 मिनटं आपण मॅग्नेशनसाठी ठेवून देणार आहे. आता बाकी काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं जो बिर्याणीचा जो तांदूळ असतो लांबवाला दावतचा, तो मी 2 वाट्या घेतला आहे. कुठलेही एक वाटी सेट करा आणि त्या वाटीने 2 वाटी तांदूळ घेतला आहे मी. तर तांदूळ स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा. तर इथं 2 ते 3 वेळा तांदूळ आता मी धुवून घेणार आहे. तर इथं बघू शकता 2 ते 3 वेळा धुवून घेतला आहे. आता त्यामध्ये एक थोडंसं पाणी घालून तांदळाच्या वरती येईल इतपत पाणी घालून आपण 5च मिनटं तांदूळ ह्या पाण्यात ठेवायचा आहे, जास्त वेळ तांदूळ ठेवायचा नाही. आता भाज्या बघूयात. इथं मी फ्लॉवर घेतला आहे, बटाटा एक घेतला आहे, कांदा साधारण 1 ते 2 छोटे कांदे उभे चिरून घेतलेत, सिमला मिरची 1-2 चिरून घेतलेत, कोथिंबीर लागणार आहे, पुदिना घेतला आहे आणि एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता एका कुकरमध्ये साधारण एक छोटी पळी होईल इतपत तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर आपण खडे मसाले ह्यामध्ये घालून घेऊयात. तमालपत्र पण घालून घेतले. छान असं तमालपत्र आणि काळी मिरी हे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे कांदा जो उभा चिरून घेतला होता तो. अगदी सोपी पद्धत आहे, पण टेस्ट आपल्याला चिकन बिर्याणी किंवा आपण मटन बिर्याणी खातो तशी टेस्ट ह्या आपल्या सोयाबीनच्या पुलावला येते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आता बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्याही आपण यामध्ये घालून घेऊयात. फक्त इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जो तांदूळ वापरणार आहे बिर्याणीचा किंवा तुमच्याकडे दुसरा कुठलाही तांदूळ जर असेल तर तो जास्त वेळ पाण्यात ठेवायचा नाही, 5च मिनटं पाण्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून तो मोडला नाही पाहिजे, अक्काच्या अक्का तसाही दिसला पाहिजे तो तांदूळ. मग कोणताही वापरा तुम्ही. तर इथं मी भाज्या आपण फ्राय करत तोपर्यंतच तो तांदूळ आपण पाण्यात ठेवलेला आहे. आता बाकीच्या सगळ्या भाज्या मी यामध्ये घालून घेतल्यात आणि मीडियम फ्लेमवरती आपण एक 3 ते 4 मिनटं भाज्या वाफलून घेणार आहे. 3 ते 4 मिनटं मी भाज्या वाफलून घेतल्यात. आपल्याला शिजवायच्या नाही आहे जास्त, वाफलून घ्यायच्या थोडा वेळ 3 ते 4 मिनटं परतून. आता हे जे काय आपण सोयाबीन मॅग्नेशन करून ठेवलं होतं तेही आता आपण यामध्ये घालून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करून घेतल्यानंतर तांदळामधलं पाणी काढून घेतले. बघू शकता 5च मिनटं तांदूळ ठेवला होता तरीही तांदूळ पटकन असा हातावर घेतल्यावर तुटतो, त्याच्यामुळे जास्त वेळ पाण्यात ठेवू नका. आणि आता तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं. इथं मी एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगू शकते, हा पुलाव जो आहे हा पुलाव लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना प्रचंड आवडणारा असा हा पुलाव होतो. त्याच्यामुळं एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, सगळेजण घरातले खुश होतील. तर इथं मी आता तांदूळ छान असा मिक्स करून घेतला आहे. आता तांदूळ मिक्स केल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर साधारण मी 2.5 चमचे होईल इतपत मी मीठ घालून घेतले. आणि लास्टला आपण आता यामध्ये घालणार आहे कोथिंबीर आणि आपण जे काही बारीक चॉप केला होता तो पुदिनाही आपण यामध्ये आता घालून घेणार आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर झटपट असा हा तुम्हाला कधीतरी बिर्याणी खायची इच्छा जरी झाली तर तुम्हा या पद्धतीचा सोयाबीनचा पुलाव तुम्ही बनवून बघा, बिर्याणीचीच टेस्ट येते. आता यामध्ये पाणी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, किती घालायचं ते. तर 2 वाटी तांदूळ घेतला होता मी, त्यासाठी मी हा जो ग्लास दिसतो तो मी 2.25 ग्लास पाणी यामध्ये बरोबर घालणार आहे. तर 2 ग्लास पाणी मी आता यामध्ये घालून घेतले आणि एक पाव ग्लास पाणी यामध्ये मी ॲड केले, म्हणजे टोटल 2.25 ग्लास पाणी बरोबर ॲड केलेलं आहे. तर झाकण लावायचं, मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि एकच शिट्टी करायची आणि लो फ्लेमवरती 5 मिनटं आपला हा पुलाव ठेवून द्यायचा.
बरोबर 1 शिट्टी आणि लो फ्लेमवरती 5 मिनटं गॅसवरती हा राईस ठेवला होता आणि आता मी खाली घेतला आहे. कुकर थोडा थंड झाल्यानंतर झाकण काढले. तर बघू शकता मोकळा असा, कुठेही आपला तांदूळ तुटलेला नाही. जसा मी तुम्हाला कुकरमध्ये घालायच्या आधी दाखवला होता तसाच तांदूळ आपला ह्या पुलावमध्ये निघतो, कुठेही तांदूळ तुटत वगैरे नाही. तर पाहू शकता मस्त असा अगदी आपण जेव्हा ह्याचं झाकण काढतो तेव्हा त्याचा जो आपण जे काही खडे मसाले वगैरे ह्याच्यामध्ये घातले त्याचा वास अगदी सुंदर असा वास याचा येतो आणि कधी आपल्याला हा पुलाव खाईल असं होतं, इतका छान असा पुलाव तयार होतो. तर बघू शकता दिसायला तरी जसं आपण रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी मागवतो तसं अगदी प्रॉपर तसा हा पुलाव दिसतो. अगदी मोकळा, कुठेही भाताचं शीत न तुटता कुकरमध्ये हा पुलाव नक्की बनवा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.